शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के।
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Travel with Jayesh. तर आज आपण जाणार आहोत iscon टेम्पलला, जे काही खारघरमध्ये लोकेटेड आहे. तर सोशल मीडियावरती भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला रील्सद्वारे किंवा फोटोद्वारे आपल्याला ते बघायला मिळत होते. तर का ना म्हटलं की आपण जाऊन तिकडे पाहिलं पाहिजे. आणि आज दिनांक 1 फेब्रुवारी आणि शनिवारसुद्धा आहे आणि आपल्याला ऑफिसला सॅटर्डे संडे ऑफसुद्धा असतो. तर घरी बसून बसून मला कंटाळासुद्धा आलेला, तर म्हटलं का ना आपण एक फेरफटका मारून येऊया. तर बस मग मी निघालो, मी आणि माझा मित्र, आम्ही आता दोघं पण निघालो आहे जायला iscon टेम्पलला, जे काही खारघरमध्ये आहे. आम्ही म्हटलं आज या बहाण्याने आपण का नाही एक छोटासा मोटो व्लॉग पण करूया. तर मी बाईकवर ना, मी आणि माझा मित्र बाईकवर आम्ही दोघं चाललो आहे खारघर iscon टेम्पलला. आणि आता वाजले आहेत 3:45. आता फटाफट आपण जाऊन आपला सर्व रेडी वगैरे करूया आणि आपण निघूया, डायरेक्ट भेटूया आपल्या मोटो व्लॉग सेटअपवरती.
आणि फायनली आता आपण निघालो आहे iscon टेम्पल खारघरला. आज एक तारीख 1 फेब्रुवारी 2025. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण मग आता सिद्धिविनायकला आलो आहे. सिद्धिविनायकला आधीच आज भरपूर गर्दी आहे, कारण आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आज भरपूर फार म्हणजे फार गर्दी आहे. आणि आज शनिवार आपल्या ऑफिसला सॅटर्डे संडे ऑफ असते. घरी बसून बसून सुद्धा मला भरपूर कंटाळा यायला. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये बायली पोरं पण माहिती नाही काय आलं कुठे आल्या. क्रिकेट खेळतो आम्ही तर शनिवार रविवारचा, पण आज शनिवार रविवार पण क्रिकेट खेळायला पण कोण नाही. तर म्हटलं घरी बसून बसून कंटाळा आलेला आम्हाला असं पण. तर माझ्या एका मित्राला विचारलं, त्याला पण भरपूर इच्छा झालेली कधीपासून ते खारघरला नवीन आता ओपन झाले iscon टेम्पल बघायला हव्या, iscon टेम्पल बघायला हव्या. तर आम्ही आता तिकडेच चाललो आहे. सकाळी ठरलेला प्लॅन निघायचा, पण थोडा कामामुळे इश्यूमुळे आता आम्ही संध्याकाळी निघतोय. आता संध्याकाळचे वाजले 4 वाजले बरोबर. तर आधी पेट्रोल पण नाही, रिझर्ववरती आहे गाडी. पहिला आपण फटाफट फ्युएल अप करून घेऊया, नंतर आपण पुढे प्रवासाकडे जाऊया. काय माहिती आता रिझर्ववरती तर आहे गाडी. 14, 14.5. काका ऑनलाईन आहे ना, फुल करा ना. सॉरी मित्रांनो, मी मगापासून तुम्हाला काय क्लिप वगैरे फुटेज दाखवले नाही, कारण ट्रॅफिक एवढी घाणेरडी आहे ना मगापासून. कारण आज गणेश जयंती सुद्धा होती, तर सिद्धिविनायकला पूर्ण जाम होता. ते काय म्हणजे व्हिडिओ काढून काय मतलबच नव्हतं, तुम्हाला बघायला इंटरेस्ट पण नव्हता आला असं, कारण मी काय बडबड पण करत नव्हतो आणि मरणाची ट्रॅफिक सुद्धा होती. आणि आता कसं, आता आपण चांगला मोकळा रोडला आल्या, आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती आहे. तर इकडे मला रस्ता तर ऑलमोस्ट माहिती आहे, म्हणजे पूर्ण नाही माहिती मला, फक्त आता वाशीच्या टोल नाकापर्यंत मला माहिती आहे मला. मग पुढे जाऊ आपण मॅपच लावू.
होती. आणि आता म्हणजे एकटाच चाललोय, माझा मित्र सुद्धा आहे, माझ्या एरियातलाच मुलगा आहे, माझा लहानपणीचा मित्र आहे तो. तो मला बऱ्याच दिवसापासून बोलत होता की मला ते आता नवीन ओपन झालेलं ISKCON temple मला बघायचं आहे, बघायचं आहे. आणि म्हणजे मी पण असे इंटरनेटवरती वगैरे फुटेज वगैरे बघत असतो की हा म्हणजे भारी वाटते, एशियामधला लार्जेस्ट सेकंड ISKCON temple आहे वगैरे. तर बोललो का नाही आपण जाऊया. मग बस आज घरात बसून कंटाळा सुद्धा आलेला मला भरपूर. ऑफिसमध्ये 5 दिवस एवढी घास घास घासून घासून झाल्यानंतर जेव्हा 2 दिवस आम्हाला तो रिलॅक्स करायला टाइम मिळतो ना, त्याची मजा आहे ना ती वेगळीच आहे मित्रांनो. आणि त्यात माझी जर घाई ट्रॅफिकमध्ये असेल ना, मला डोक्याला भुसळा होतो, ते नेक्स्ट पुढची गोष्ट आहे. आजचा जो आपला असणार आहे तो काय ट्रॅव्हल ब्लॉग वगैरे नसणार आहे, हा छोटा एक मिनी ब्लॉग असणार आहे एक छोटा टाईपमध्ये. तर बघूया. आज एकदा सॅटर्डे आहे, भरपूर लोक असे म्हणजे आउट ऑफ मुंबई वगैरे जाणार असणार, तर आज मनाची ट्रॅफिक पण भेटणार पुढे वाशी टोल नाक्याला. आणि परत आम्हाला पालखीला सुद्धा यायचं गणेश जयंतीच्या सिद्धिविनायकच्या. ट्रॅफिक इथून चालू झाली रे. हा हे बघ ट्रॅफिक इकडे चालू झाली आता पुढपर्यंत. अरे हे लोक जाणारे असतात ना शनिवार रविवारच्या बाहेर पिकनिकला वगैरे, काय विकेंड वाले. कुठली? हा ही छोटी वाटते आणि त्याने बसवले वाटतं गाडी, त्याने एक्सप्रेस बसवले खाली. याला एक तर 5 दिवस ऑफिसमध्ये मर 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 काम करा, मॅनेजरचा ऐका, टीएलचा ऐका, सर्वांचा ऐका, आणि 2 दिवस जेव्हा आराम मिळतो करायला तेव्हा बोलत सुखाने फिरायचा, तर सुखाने फिरायला पण भेट नाही, देत नाहीत. इथे मरणाची ट्रॅफिक आहे. ऐ ग, झालं का इकडनं? काय मग 220 घेऊन यावे नेक्स्ट टाइम. एक तर आरशावर कशा असं लोक पुढचे पाय बी फाकवले ती काय असे आहेत पाय बघ ना. नाही अरे तो, अरे अरे तो हॉर्न तर पिळलाय. काय माहितीये का, जेव्हापासून गाडी घेतली ना तेव्हा तो हॉर्न तर रणकीत लावले मला. म्हणजे असं एक पण दिवस नाही की हॉर्न असाच आवाज येतो. काय <laughs> अरे असं हॉर्न आहे ना घेतल्यापासून ना असं एकदा पण झाला नाही की हॉर्न बंद नाही पडलाय, रणकीत लावलं.
1 hour later.
Traffic जास्तच नाही वाटत तुला?
2 hours later. One eternity later.
अजून चेंबूर पण नाही आलंय.
ए भाई, काय करतोय? तेच करतोय. आता फायनली वाशीचा टोल वगैरे आपण क्रॉस केलं आहे. जिथपर्यंत माहिती आहे तिकडे आहे, जिथपर्यंत माहिती होतं तिथपर्यंत आपण आता आलोय. आता गप्पा आपण आपल्या लायकीवरती येऊया, मॅप लावतोय आता.
एलिफंटा केव्ह
ते आम्ही प्लॅन करत होतो रे एलिफंटला जायचा. आता बघू नेक्स्ट टाइम. आता म्हणजे असेल ना हा थर्ड किंवा अरे मी आहे ना ऑफिसमध्ये पोरं रे.
कोण आम्ही कोण?
काय लागलं तुम्हाला? खारघर ना माझा हा तर सेंटर बघा. हे काय 16 मिनिटावरती आहे फक्त आता.
किती मिनिटं दाखवलं मग?
16 मिनिटं फक्त. मग
आता ना मित्रांनो, असं झालं की म्हणजे आता मी ज्या हायवेवर पळवतो होतो ना गाडी, तर वाशीच्या ब्रिजच्या, आता वाशीच्या ब्रिजला लागून एक साईडला रस्ता गेला, तो पुन्हा सुसाट आहे, तिकडे मी गाडी खेचत होतो. तर आता मी आता बोललो जवळच्या जवळ जायचं, नवी मुंबईला जायचं, तर गप्पा मी आता फ्लिपफ्लॉप घालून आलेलो. तर फ्लिपफ्लॉप घालून तर एवढे ते बारीक बारीक दगडी उडतात ना आपल्याला, ते बेकार म्हणजे बेकार प्रमाणात लागत होते. तर मी तुम्हाला नक्की सजेस्ट करतो, तुम्ही कुठलेही शॉर्ट राईड मारा, लॉंग राईड मारा, कुठली राईड करा, नक्की शूज वेअर करा. माझ्या दगडीने एवढा लागत होता आणि पुढे येऊन थोडा वेळ थांबलेलो मी दगडीच बघायला. आणि काय म्हणजे आता मस्त भारी वाटतं सध्या, कारण आपण 5 दिवस काम करून स्ट्रेसमध्ये असं वैतागलेलो असतो भरपूर असा. आणि जेव्हा आपण आपल्या सुट्टी वगैरे मिळतो, आपण असं आठवड्यातून एकदा बाहेर होतो मुंबईच्या बाहेर वगैरे, तर असं भारी वगैरे वाटतं ना. आता माझा माझा मित्र पण आहे, पिलियन बसला होता, त्याला घेऊन आलो. त्याला विचारूया पण त्याला कसं वाटतंय काय वाटतंय. तसे तर मला ऑलमोस्ट रस्ते माहिती आहेत, पण बोललो चुकण्यापेक्षा कशाला उगाच. आणि हे आपले मुंबईचे हायवे, जिकडे रस्ते कमी आईच्या गावात आणि पॅचेस जास्त आहेत.
मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ, मैं राजनाथ सिंह से गुजारिश करता हूँ।
आमच्याकडे दुसरा ऑप्शन सुद्धा होता, आम्ही ट्रेनने सुद्धा जाऊ शकत होतो. नॉर्मल आपली हार्बर लाईन असते त्यांना आपण ट्रेनने सुद्धा गेलो असतो. पण काय करणार आता, मस्ती आता कॅमेरा घेतलाय ना, मग मोटर वगैरे चालू करता, म्हणून फक्त व्लॉग करण्यासाठी मी बाईक घेऊन आलोय हे 40 ते 50 किलोमीटर. आणि माझ्या मित्राला पण कधीपासून बघायचं होतं iscon temple, ते नवीन ओपन झालेलं, म्हणून आता मी निघालोय. बघू आता किती दाखवत आहे, 23 मिनिटं, 13 किलोमीटर बाकी आहे फक्त. इकडनं का दाखवत आहे? हा इकडनं आतला रस्ता दाखवत आहे. शब्बाश, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मला तर असं वाटतं कधी कधी की इकडे येऊन एक रूम बिम घ्यावी, नवी मुंबईमध्ये पण एक रूम असावी आपली. कारण मग इकडे म्हणजे सर्व हायवे वगैरे जवळच आहे आपला, पनवेल जवळ आहे, वाशी जवळ आहे, म्हणजे डायरेक्ट कुठे जायचं असेल ना आउट ऑफ मुंबई वगैरे तर पटकन जाऊ शकतो, आपल्याला टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं. आता आपल्याला मुंबईवर आपण निघाल, आपल्या पनवेलपर्यंत यायला आपल्याला 40 किलोमीटर पूर्ण क्रॉस करावं लागतात, तिकडे आपला एक तास निघून जातं. इथे पण सगळं कावळे वगैरे हागून ठेवलं रे. सकाळी गाडी पुसली तरी पण आता परत संध्याकाळी बघतो कावळ्याने परत हागून ठेवलेला. तर कावळे पण वाटतं, माणसं बघून वाटतं पुढे वाटतं वाटतं की अरे हा जयची गाडी इथे हागलं पाहिजे जरा. भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर डेव्हलप केलं, पण फर्स्ट टाइम म्हणजे आलं असं वाटतं मला इकडे. दिल्ली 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 गेलंय, नवी मुंबईची दिल्ली गेले. बेकार आहे, गर्दी बघ किती आहे. पार्किंग बघायला लागेल आपल्याला आधी. हा बा, हा एंट्रन्स आहे इकडनं. म्हणजे हाय फाय साईडला बाईक पार्किंग इकडे, इथेच लावतोय आल्यावरती, फिरून आल्यावर. एवढा पब्लिक येतो कुठून? अरे शनिवार गप्पा आराम बिराम करा, घरी झोपा बिपा, फॅमिलीला टाइम बिम स्पेंड बिन करा, कशाला उगाच इकडे इकडे येत आहे. आणि हा माझा पिलियन, माझा मित्र आदित्य. दिसायला जरी तो 28 वर्षाचा वाटत असला तरी तो 23 वर्षाचा आहे. दोघांची कंडिशन सेम आहे. मी केसाकडनं मार खातोय आणि हा मिशीकडनं.
तर मित्रांनो, फायनल आपण आता पोचलो आहे खारघरच्या iscon टेम्पलला. इथे त्यांनी हा पूर्ण स्ट्रक्चर आहे. हा इकडचा आता मेन एंट्रन्स आहे, म्हणजे आता समोर आपल्याला iscon temple दिसतोय. दोन्ही बाजूला इमारती आहेत iscon मंदिराच्या. आणि साईडला तुम्ही वगैरे बघाल ना तर आपल्याला छान मस्तपैकी आपल्याला पूर्ण असा फाउंटेन व्ह्यू बघायला मिळेल. आणि हे समोर असे पूर्ण लाईट लॅम्प वगैरे असतात, ते संध्याकाळचे म्हणजे पूर्ण एक वेगळी अशी पूर्ण झलक देऊन जाईल. तर आपण रात्रीमध्ये थांबणार नाही बघायला वगैरे, तर आपण सध्या आज शनिवारसुद्धा आहे आणि तुम्ही बघू शकता की गर्दी किती प्रमाणामध्ये वाढली आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी आहे. आम्ही एवढी एक्सपेक्ट नव्हती केली की इतकी गर्दी असेल, पण तुम्ही जिकडे इकडे बघा फक्त फक्त माणसंच मिळणार. आम्ही एक्सपेक्टेशनला आलेलो की आम्हाला मस्त पूर्ण सगळं मोकळं वगैरे मिळेल, प्रॉपर आम्ही असे एक व्लॉग शूट वगैरे करू शकतो मी. पण आता काय एवढी मरणाची गर्दी आहे.
आणि आता थोडक्यामध्ये आपण मंदिराच्या माहितीकडे सुद्धा वळूया. खारघर नवी मुंबई येथील स्थित ही श्री राधा मदन मोहनजी iscon मंदिर आशियातील सेकंड लार्जेस्ट टेम्पल आहे असं पण म्हटलं जातं, किंवा आपण दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे iscon मंदिर आहे असंही आपण बोलू शकतो. हे मंदिर 9 एकर क्षेत्रफळावरती पसरलेलं असून त्याच्या बांधकामासाठी सुमारे ऑलमोस्ट काहीतरी 170 करोड, हा 170 करोड रुपये खर्च झाले आहे आणि 12 वर्षाच्या अधिक प्रयत्नानंतर हे मंदिर उभारण्यात आले आहे. आणि आत्ता जानेवारीच्या दुसऱ्या वीकमध्येच वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 15 जानेवारी 2025 रोजी या मंदिराचं उद्घाटन सुद्धा झालं आणि 16 जानेवारीपासूनच सर्व भाविकांसाठी मंदिराचे दरवाजे पूर्णपणे ओपन करण्यात आले. आणि हे मंदिर बघायला गेलं तर भरपूर म्हणजे भरपूर मोठं आहे. म्हणजे मंदिरात एकाच वेळी 3000 भाविकांना बसण्याची व्यवस्था आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष तुम्हाला एवढं जाणवणार नाही की मंदिर असं खूप मोठं वगैरे आहे, पण तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही स्वतः येऊन बघाल तर तुम्हाला जाणवेल की हा खरंच हे मंदिर खूप मोठं सुद्धा आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, इथे मंदिराच्या मुख्य भागात भगवान श्रीकृष्णाच्या 3D पेंटिंगने सजावट करण्यात आली आहे आणि दरवाजे सुद्धा चांदीचे आहेत, ज्यावर गदा, शंख, चक्र आणि ध्वजाच्या सुवर्ण प्रतिमा कोरलेल्या आहेत. मंदिराच्या 9 एकर जागापैकी 5-6 एकर जमीन निसर्ग संपदा नटलेली आहे. तुम्ही साईडला तुम्ही गार्डन वगैरे तुम्ही बघू शकता, खूप उत्तम प्रकारे त्यांनी पूर्ण सजावट वगैरे केलेली आहे. आणि आता आपण बोलायला गेलो तर मंदिराच्या टायमिंगनुसार तुम्हाला म्हणजे मंदिर ओपन किती वाजता होतं, बंद किती वाजता होतो वगैरे ते तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगून टाकतो. मंदिराच्या वेळापत्रकानुसार दररोज पहाटे 4:15 वाजता मंदिर उघडते आणि रात्री 9 वाजता बंद होते.
आणि तुम्ही आता इकडे जसं की तुम्ही बघू शकता, मंदिराच्या परिसरात वैदिक शिक्षणासाठी महाविद्यालय, ग्रंथालय, आयुर्वेदिक उपचार केंद्र, गोशाळा, ज्येष्ठ नागरिकांसाठी आश्रम आणि वैदिक संग्रहालय सुद्धा इथे आपल्याला या सर्व गोष्टींचा समावेश आहे. तर हीच आपली पूर्ण इन्फॉर्मेशन आहे या मंदिराबद्दल. मी तुम्हाला पुढे एक सिनेमॅटिक व्हिडिओ सुद्धा दाखवेल. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.